समाजाचा माणूस तिथं जातो आणि आमदार म्हणून पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर जी काय परिस्थिती बघितली त्या कुटुंबाची त्याच दिवशी मानसिकता माझी झाली होती कि हे जे काही मास्टर माइंड आहे ह्यांना फासावर चढवल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि हा मांडणारा एक तिली समाजाचा माणूस सुरुवातीवरती आमच्यावरती आरोप केले की ह्याला राजकीय कट काहीतरी निर्माण केले तर राजकारण केलं के जात पण परत एकदा सांगतो की महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये सर्वच पक्षाचे आमदार आणि सर्वच जातीचे आमदार संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण म्हणजे ऐकल्यानंतर सभागृहामध्ये उठून तिथं बोलले धस अण्णाचं आपण सभागृहातलं भाषण बघितलं अजून धस अण्णा जर पाच मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसा ढसा तिथं रडला असतो आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय यामध्ये जसं आपण बघतो कि पिवळा निळा हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत आज ते सर्व रंग या मोर्चा मोर्चाच्या ह्याचून दिसतात आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहे की संतोष अण्णा कुटुंबीला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण लढणार आहेत मी म्हणून आन, संतोष अण्णा धरंगे पाटलां संतोष अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथं मी मांडला की रामकृष्ण बांगर हे वंजारी समाज कुटुंबाच समाजाचं आहे आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये दोन तीनशे सात आणि एक अट्रॉसिटी झाली आणि आई वडील आणि मुलासोबत अण्णा आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळे तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळं आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर ट्वीट अण्णा आम्ही कळकळून बर राहू तुमच्या पण एकामेकावर निर्णय घेताना टाकू नका ह्याच्यामोर हसले आणि त्याच्यामुळे हसले आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे अजून सुद्धा वाल्मिकार मोकेत घेतलं नाही आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर माइंडे जे मोबाईलचे सीडीआर आहेत ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये किंवा तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दारा जरांचे पाटील बसल्यानंतर तिचा गुन्हा दाखल झाला यांना आणि बारा तास लागले हे ही खरं आणि त्या काळामध्ये प्रशासनाला त्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यावेळेस एस पी डीवायस पी कुणाला कुणी वरच्यांनी जर फोन केले आहे त्याचे सीडीआर तपासा आणि जे कुणी लोक आहेत मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही राजकारण आणणार नाही आणि आपल्यासोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मी कराडे आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही आणि हे जे कुटुंब आहे ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सुरुवांशी कुटुंबाच्या मागण्यात त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो यानंतर आदरणीय खासदार श्रुत बजरंग बापा सोनावणे कैलासवासी संतोषांना देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांना पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो या जन आक्रोश मोर्चामध्ये जमलेल्या जनसमुदायास वंदन करतो सर्वांना संबोधित करण्यासाठी देशमुखांनाच्या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला न्याय मिळण्यासाठी रात्रंदिवस मोर्चामध्ये तब्येत बरी नसताना उपस्थित असणारे आमचे दादा त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ संतोष सान्ना देशमुख यांचा नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून खून केला गेला त्या क्षणापासून आजपर्यंत आपण सर्वजण ताकदीनं त्याचा छडा लावण्यासाठी उभे आहोत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय पहिला मोर्चा रेणापूर मध्ये झाला दुसरा मोर्चा आमच्या बीडमध्ये झाला त्याच्यानंतर परभणीत झाला पुण्यात झाला पैठण मध्ये झाला काल जालन्यात झाला आणि आज धाराशिव मध्ये होतोय महाराष्ट्रातल्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे सर्व पक्षाचे आमदार असतील खासदार असतील आम्ही सर्वजण आणि तुमच्या सहित आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी झगडतोय की संतोषांना देशमुख यांच्या मारे करायला फाशी झाली पाहिजे त्याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि त्याला तीनशे दोन मध्ये ऍड केला पाहिजे पहिल्या दिवसापासून आपली मागणी महाराष्ट्रातल्या पोलीस यंत्रणेचा रास्ता अभिमान असला तरी काल बीड जिल्ह्यातल्या ले पोलिसला न कोर्टाने विचारलं की चोवीस दिवस तुम्ही काय करत होता मग माझ्या या पोलीस यंत्रणा चलवणाऱ्या सर्व सरकारला विनंती आहे की आपल्या पोलीस यंत्रणेला एवढा दिवस का लागतोय यांचा मर्डर झाला किडनॅपिंग झालं त्याला आज किती दिवस उलटलेत ही जर मोजता मोजता तुम्हाला बघत गेलात जवळपास पस्तीस दिवस गया दिवसा मदे या घटनेला झालेले पस्तीस दिवसामध्ये सुद्धा जे प्राथमिक दृष्ट्या तुम्ही ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला असे सात आरोपी आहेत सात मधला एक सुद्धा फरारी आहे पोलीस यंत्रणेचं काम खूप चोक आहे असं जरी समजलं गेलं तर यांना पाठीमाग कोण घालतंय या गुन्हेगारांचे सीडीआर का तपासले जात नाहीत पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की याचा मास्टर माइंड कोण आहे या सात आरोपीला पकडून चालणार नाही या सात आरोपीवर गुन्हा लावून चालणार नाही तर याचा मास्टर माइंड जो कोण आहे याला याच्यात गातला पाहिजे आणि मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे त्याला तीनशे दोन मध्ये दाखल केलं पाहिजे तरच तुमच्या आमच्या सर्वांच्या मागणीला ये सर असं सा समजलं जाईल मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे तुम्ही एसआयटी नेमली एसआयटी मध्ये नऊ लोक घेतले ते बीड जिल्ह्यातले एकच अधिकारी आहे परत एक स्टेटमेंट बघितलं गेला की दोन अधिकारी काढले कोण काढले ते आणखी काही दुसरी ऑर्डर मला बघायला मिळाली नाही पण एसआयटी मध्ये तुम्ही बीड जिल्ह्यामधले जे अधिकारी घेतले ते अधिकारी कोण आहेत तर या खंडणीखोर जो आरोपी मधी बसलाय त्यानंच या पदावर बसले त्याच्यावरच्या ने, नेत्याच्या साह्यानं ते पदावर बसवलेले हे अधिकारी आहेत गळ्या थाट टाकते डान्स करतेत असले अधिकारी यांची चौकशी काय करणार तर आमचं म्हणणं आहे की या अधिकाऱ्याला त्याच्यातून बाहेर काढा न्यायालयीन चौकशी केली जाईन म्हणलात न्यायालयीन चौकशीच काय आणखी न्यायालयीन चौकशी काल कुणीतरी एक स्टेटमेंट केलं मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र कि उपमुख्यमंत्र्यांनी की तिन्ही चौकश्या चालू आहेत माझ्या बघण्यात माझ्या ऐकण्यात तरी दोनच आहेत न्यायालयीन चौकशी कुठे आहे न्यायालयीन चौकशी सुद्धा नाही आणि आपण मुख्यमंत्र्यांना भेटा गेलात मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासाठी मी त्यांना विचारलंय मग आता कधी नेमणार आहेत सर्व पुरावे नष्ट झाल्यानंतर तुम्हाला जर उज्ज्वल निकम सारखे ऍडव्होकेट नेमायचे असतील तर अर्जंट नेमा नाही तर आणखी एक वकील साहेबांचं स्टेटमेंट बघितलं होतं सतीश माने शिंदे या वकील साहेबांना सुद्धा शासनानं नेमलं पाहिजे नाही नेमलं तर खासदार ना या मी त्याच्यात त्यांची फीज भरून त्यांना त्याच्यात आजार व्हायला लागेल असा शब्द तुम्हाला मी सर्वांना देतो निस्तीत जिम्मेदारी घेऊन कुणाच भागणार नाही तर खरंच जर तुम्हाला त्याच्या मुळाशी जायचं तर याच्यातला मास्टर माइंड त्याच्यामध्ये आड झाला पाहिजे आजच आता आपल्या धाराशी मध्ये येताना मला कळलं की मोका लावला तुम्ही मोका लावला चांगलं केलं पण मोका लावून जो कोणी मोखे त्याला बाजूला सारायचंय आणि आमचं लक्ष त्याच्यावर मोक्यावर केंद्रित करायचंय असं जर कुणी सरकार मायबापाकडून कुण, करत असेल तर ती चुकीच आहे असं मला वाटतंय त्याच्यामुळे या मोक्यामध्ये सुद्धा जो मास्टर माइंड नावाचा खंदनीखोर बसलेला जेल आहे जेलमध्ये त्याला त्याच्यात घेतला पाहिजे त्याच्या सीडीआर तुमच्याकडे आहेत पोलीस यंत्रणा सुद्धा मायबाप पोलिस यंत्रणा माझी विनंती आहे पहिल्या सणाला दोन आरोपी पकडले गेले त्या दोन आरोपींनी तुम्ही मोबाईल त्याच्याजवळ सापडले तुम्ही त्या दोन आरोपीचे मोबाईल कधी कुठे मीडियाला सांगितले नाहीत त्याच्यात काय म्हणलं गेलं एके दिवशी मीडियाला बातमी आली की हा अमुक, अमुक माणसाला एका नेत्याला वरिष्ठाला फोन केले गेले, गेले। त्याचे जर वाईस शॅम्पल तुम्हाला तपासण्यासाठी चू चौतीस दिवस लागत असले तर किती फास्ट यंत्रणा म्हणलं पाहिजे आम्ही जेना क्रॉस मोर्चे काढतोय एवढ्या ताकदीने सरकारच्या या यंत्रणेच्या विरुद्ध रोष व्यक्त करतोय तरी सुद्धा आमच्याकडे आम्हाला बेदखल करण्याचं काम जरी सरकार करत असाल तर शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही गप्प बसणार नाही मला चिठ्ठी देण्यापेक्षा मी दोनच मिनिटं पिवणार आहे अन्न काही ऐका ना जरा काही अडचण येत नाही जरा ऐका कारण सरकार तुमचं आहे सरकार आमचं हा विषय नाही कोणा जातीपातीचा विषय नाही कुठल्या पक्षाचा विषय नाही हा जनमानसाचा सर्वांचा प्रश्न मिटलेला आहे आणि सर्वांचा प्रश्न मिटवण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीनं उभारायचं आहे कारण याची कारण असं आहे की या सर्व गोष्टी करत असताना तुम्ही आम्ही जर ताकदीनं शेवटच्या क्षणापर्यंत उभारलो तरच न्याय मिळणार आहे याचं कारण असं आहे की या सर्व गोष्टी करताना या खंडणी खोरावर मागच्या काळातच गुन्हा दाखल झाला कारण मला हा जिल्हा धाराशिव जिल्हा आम्हाला खेटून आहे आणि माझ्या जिल्ह्याची बॉर्डर तुमच्यापर्यंत आहे या आमच्या गुन्ह्याचं लोन तुमच्या जिल्ह्यात पण हे म्हणून मला काही थोडं विस्तृत सांगावं लागतंय कारण या जिल्ह्याचं मी पहिली बाईट दिली त्या दिवशी सांगितलं होतं याच कनेक्शन धाराशिवची जुळले काही पुण्याची जुळले का हे बघा तसंच झालं अण्णा तुम्ही आता नावं घेताय है लोकांचे ते लोक सुद्धा धाराशिव मधले आहेत कुणी पुण्यातले मग पुण्यातच हे सर्व आरोपी पकडले जातात त्याच दिवशी पोलिसांनी जर दखल घेतली असती तर असं झालं नसतं या पोलीस यंत्रणेनं त्याच दिवशी ज्या दिवशी अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ला गुन्हा नोंद झाला त्यावेळेस पासून काय केलं एवढंच ना तर या खंडानी खोराला ईडीची नोटीस आली माग आजपर्यंत ईडीनं काय केलं आम्ही तर पहिल्या दिवसापासून संसदेचा असल संसदेच्या बाहेर असल आम्ही राजरोजपणे ओरडतोय आम्ही हा विषय आणि हा लढा आमचा पार टोकापर्यंत या मारेकऱ्यांना या मास्टर माइंडला फाशी झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही शेवटपर्यंत हा लढा आम्ही लढणार आहेत ही तुम्हाला सर्वांना सांगितलं पाहिजे मागच्या काळामध्ये याने खंडणी खोऱ्यात याचा गुन्हा आज मोक्याशी नगडीत निगडीत नाही का असं जर का पोलीस यंत्रणेला वाटत असेल तर यांना अटक का केली मग यांना अटक केलेली चौदा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी केली तर यांना याच्यात अटक केली पाहिजे यांना वाचवण्यासाठी कोण कोण यंत्रणा काम करते ती सुद्धा बघितलं पाहिजे बऱ्याच काळापासून बऱ्याच दिवसापासून हा जो आरोपी आहे याची दहशत बीड जिल्ह्यावर आहे ह्या बीड जिल्ह्यातली दहशत तुमच्या इकडे सुद्धा विंडमिल होत्या परंडला वगैरे तिथं सुद्धा वसुले ह्यांचीच आमच्या इकडे सुद्धा विंडविला आष्टीपासून होत्या तिथेही बसूल यांचीच फक्त ह्याच्यात काय तर आमच्या संतोषांना देशमुख यांचा बळी गेला एवढा आमचा चांगला एक सरपंच एवढा सोजळ असा सरपंच आमचा आमच्यातून गेला आमच्या कुटुंबातून गेला आहे आम्हाला कुठं जातीपातीचं राजकारण करायचं नाही कुणाचं राजकारण कुणा पक्षाचं गटाचं करायचं नाही आम्हाला एका गोष्टीच मागणी आहे की आमच्या या संतोषांना देशमुख यांचे जे मारे करेल त्याचा मास्टर त्याला फाशी झाली पाहिजे त्याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार एवढंच तुम्हाला सांगायचंय आणि आजच नाही तर शेवटच्या टोकापर्यंत चाहे सरकारनं किती वाचवायचा प्रयत्न केला तरी आम्ही सुद्धा असे पुरावे सादर करू की त्याच्यातून तो बाहेर निघणारच नाही आणि एवढाच नाही तर धाराशिव मध्ये त्याचं काय कनेक्शन हे बी काढू ईडीला काय काय अरे पाच पन्नास लोक यादी दिली एस पी साहेबांना सुद्या मी सांगितलं बीडच्या एसपीना साहेब हे जरा तपासा जर ही जर सगळे तपासले ना कुणा कुणाच्या घरी किती रीतीये कुणा कुणाच्या दारात किती राख आहे ही आमचा जो मर्डर झालाय हा मर्डर कशातून झालाय त्या खंडणीतून पैशाच्या वसुलीतून झाला दररोज एक आर घेतल्याशी झोपतच नव्हता जणू पट्ट्या खरंय <laughs> ही पब्लिकच म्हणते मी तर म्हणणं बघा ते गोरगरीबांचा सुद्धा आवाज तेच आहे एवढे जर खंडणी खोर असेल त्याचा त्रास काय आम्हाला माहित आहे आणि कुणीतरी फोटो दाखवत आहे कुणीतरी म्हणते ह्यांचे फोन आहेत अरे फोटो दाखवायला सर्वांबरोबर सर्वांनी काम केले सर्वांचे फोटो असतील फोटोपेक्षा सर्वांच्या चौकशीला सर्वांना बोलवा आणि ज्याचं दूध का दुधावर पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या अरे ज्यांच्या बरोबर सगळं काही खेळ त्यांचं बघा एखाद्याचा फोटो दाखवून दुसऱ्याचा काय करणार सुरेश सुरेशांनाचा फोटो बजरंग सोनाणीचा फोटो पवार साहेबाचा फोटो फडणवीस साहेबाचा फोटो आणखी काय नोट नाही त्यांचे नाव घेतील तेवढ्याचे फोटो हे बाकीचं जाऊ द्या मी एकाच तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झाल्याशिवाय तुम्ही आम्ही कधीही मागं हटायचं नाही साथ देणार का हात करून सांगा सगळे धन्यवाद शव छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांचा खूप खूप धन्यवाद यानंतर सन्माननीय खासदार श्रोत प्रकाश राजे निंबाळकर स्वर्गीय संतोषजी देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथजी सूर्यवंशी दोन या दोन तरुण युवकांच्या हत्या अतिशय निगृतपणे ह्या महाराष्ट्रामध्ये घडल्या त्या हत्येच्या निषेधार्थ आणि या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं ह्या आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व तरुण मित्र वडीलधारी मंडळी बंधूंनो माझ्या माता भगिनी व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर बंधूंनो मी संतोष देशमुखांच्या घरी ज्यावेळेस घटना झाडल्याच्या नंतर गेलो भेटलो मी बघितलं एक ही ताई आणि तिचा लहान भाऊ मला माझी स्वतःची आठवण झाली सोपं नसतंही आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय त्यांना न्याय मिळावा म्हणतोय पण आपण स्वतः माणसं आहेत आपल्याला मुलं आहेत आपल्याला मुलगी आहे आपल्याला मुलगा आहे त्यांच्यासाठी आपण जगत असतो त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो त्या मुलीला त्या मुलाला वडलाचा आधार असतो नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं शंभर हातीचं बळ लेकरा त्या लेकराच्या अंगात असते त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन मोठ करीन ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीव घेणे माराण होत होती ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता तेव्हा त्यांच्या ते मनाला काय वेदना झाल्या असत्या आल। आला नसेल का विचार माझ्या लेकराकड कोण बघल म्हणून माझ्या पाठीमागं कोण त्यांचं रक्षण करील माझ्या पाठीमाग कोण त्यांना शिकवल आणि मला विचारायचंय की आज आपलं लेकरू नुसतं पायर जर पडलं तर आपलं काळीच चिरतय मला सांगा ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येत का नाही ह्या गोष्टीची चीड येते का नाही ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही आज अशा पद्धतीच्या वृत्तीला अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे त्यांना फाशीपेक्षा पेक्षा दुसरे शिक्षा कुठल्या असूच शकत नाही अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत आयला जगायला लायक नाहीत मला वाटतंय त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फास फासावर लटकावण्याचं काम हे सरकारचं आहे आज संतोष देशमुखांचं सांगायचं सा त्यांचे ते वडील या ठिकाणी आपल्या आप प्रेस्टीज हॉटेलवर मॅनेजर म्हणून त्यांनी काम बघितलंय बार्शीला तिन्ही जिल्ह्याशी त्यांचा संबंध आहे त्याच्यामुळे अधिकची जबाबदारी आहे की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण दारा शिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो आज सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा आपण बघितलं असेल रामलिंग मुंदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहेत पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले जिथं जाईल तिथं दगड पोडायचे काम करायचं कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं बांधवानो कायद्याच्या शिक्षणाचं पदवीतर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता साधी एन केस सुद्धा या मुलावर दाखल नाही सोमनाथ सूर्यवंशीवर असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी होडकण्यासाठी कोंबिंग ऑपरेशन केलं जात आहे आणि ह्या निरापराध मुलाला त्या ठिकाणी उचललं जात आहे ते सांगतंय माझी परीक्षा आहे उद्या मला जाऊ द्या मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं बांधवानो त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडीत नेलं झालं जात आहे आणि तिथं त्याचा मृत्यू होत आहे तिथं त्याची हत्या होती मला वाटतं ह्या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा एफआयआर आर सुद्धा कुणावर दाखल होत नसल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेतले जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अण्णा माझी विनंती आहे माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की तीन जून दोन हजार सहा ला माझ्या वडिलांची कलाशवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली आज जवळपास चार दहा चौदा आणि चार अठरा वर्ष संपलेत अठरा वर्ष संपलेत अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टात अजून ट्रायल कोर्टात आहे माझी आपल्याला विनंती आहे की खरंच या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असत या कुटुंबाला न्याय द्यायचा असल तर माझी विनंती आहे अण्णा फास्ट त्या कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी आज कुठल्याही त्या माणसाची हत्या झाली की त्याला जातीचा रंग दिला जातोय काय कारण आहे बाबा अण्णा ही जात नसती ही वृत्ती असती काय वृत्ती सांगती मी पदावर आलो मी आमदार झालो मी मंत्री झालो माझ्या पक्षाचं सरकार तिथं आलं एक टर्म दोन टर्म गेल्याच्या नंतर त्या माणसाला मस्ती चढते त्यांना वाटतय सगळं आपल्या हातात आहे असे दोन खून केले तीन खून केले आम्ही पचवू शकतो त्या माणसाला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स येते आणि मग अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी समोर येतात बाज अण्णा मला सांगायचंय की हा आत्मविश्वास मा जो माणूस जे शासन त्या ठिकाणी देत आहे मला वाटतं ह्या वृत्तीचा न्याय नाट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे ही जी वृत्ती आहे ती कुठल्या का समाजात असाना ती वृत्ती त्याच ठिकाणी ठेचून ह्या माणसाच्या सामाजिक व्यवस्थेतनं त्या ठिकाणी संपवून टाकणं मला वाटतंय लोकशाहीची आणि शासनाची जबाबदारी आहे शासन तर निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई करेल पण एक माणूस म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशानं निश्चितपणे मी आम्ही तुमच्या सोबत तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाठीशी उभा राहू हे वचन सुद्धा मी देशमुख कुटुंबीय आणि सूर्यवंशी कुटुंबीय हा दोघांनाही देतो बरचसं बोलायचं बांधवांनो पण एक मात्र आहे अण्णा सामान्य माणसं सगळं अतिशय आवर्जून सामान्य निमूटपणे बघतायत आणि मी सगळ्यात मोठ्या गोष्टीला जर कुठल्याला मानतो तर अण्णा कर्म कर्म माणूस पोलिसापासून लपून ठेवील कर्म माणूस माणसापासून लपून ठेवील पण कर्म देवापासून ती लपून कधीच ठेवू शकत नाही त्या कर्माची फळ त्या कर्माची फळ परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय हिथून सुट्टी देत नाही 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 ती कधीच कोणाला मिळत आणि म्हणून म्हणतोय अशी कृत्य करत असताना माणसाच्या कर्माला ला की कि बाबा हे जे करतोय ह्याचा तळतळाट त्याच्या बाळाचा तळतळाट हे, हे आपल्याला कुठल्या आपल्या पुढच्या कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी सुखानं जगू देणार नाही ह्याचा विचार मला वाटते माणसानं कुठंतरी करणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे तो नैसर्गिक न्याय तर निश्चित देव देईलच पण त्याच्या आधी सरकारकडनं न्याय घेण्याच्या उद्देशानं आम्ही सगळेजण ताकदीन आपल्या पाठीशी राहू आज मला बजरंग बाप्पाचं सुद्धा अभिनंदन करायचंय की ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस त्यांनी मानवाधिकार आयोगाकडं त्या ठिकाणी तक्रार केली होती कारण अतिशय अमानुष घटना आहे इतक्या नीच पद्धतीने त्या का ठिकाणी एखाद्या माणसाचा खून जर करत असतील माणसं तर त्यांना मला वाटतं तुमच्या सुद्धा मागणीला त्या ठिकाणी यश आलंय मानवाधिकार आयोगानं त्या ठिकाणी एक वेगळा गुन्हा या प्रकरणात नोंदवला आहे नुसतं गुन्हे नोंदवून केस केली दाखल केली प्रोसेस चालू आहे तारीख पे तारीख तारीख पे तारीख न जाता त्यांना तातडीनं फर्स्ट टॅग कोर्टापुढे हा खटला घेण्यात यावा हे दोन्ही खटले घेण्यात यावे आणि त्या ठिकाणी या कुटुंबाला जर खरा न्याय द्यायचा असेल तर त्यातले जे आरोपी आहेत त्यांना ज्या दिवशी फासावर लटकल जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं या कुटुंबाला न्याय दिल्याचं समाधान तुम्हाला त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण एक जीवानं एका ताकदीनं कटिबद्ध होऊन या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी राहू एवढंच वचन आजच्या मोर्चाच्या निमित्तानं देतो धन्यवाद आता